मुंबईतील लोकल ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणी निर्दोष सुटलेले asif khan यांनी महत्त्वाची मागणी केली आहे. ज्यांनी हे बॉम्बस्फोट घडवून आणले त्यांना लवकरात लवकर पकडायला हवं. आम्ही तर निर्दोष असून शिक्षा भोगली, पण जे खरंच दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे असं आसिफ म्हणतायत. आसिफ आणि त्यांच्या आईसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी chandrashekhar neve यांनी, पाहूया.
कारागृहाचा एकोणावीस वर्षाचा खडतर प्रवास अ, सहन करून बशीर खा asif khan हे आज जळगावमध्ये आलेले आहेत. स्वतः asif khan आपल्यासोबत आहेत. आसिफ भाई, सगळ्यात पहिली प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला निर्दोष सोडण्यात आलेलं आहे?
आम्हाला निर्दोष सोडण्यात आला याची मला खु खुशी आहे. पण मला जेव्हा जास्त खुशी होईल की जे लोक निरा निरपराध त्याच्यात मारले गेले आणि जे त्याच्यात त्यांना जखमा झाल्या हजार लोकांना, त्यांना जर न्याय भेटला तर आम्हाला जास्त खुशी होईल. आम्ही याचा जल्लोष काही करत नाही आहे. खरे आरोपींना जर त्यांनी पकडला आणि त्यांना शिक्षा झाली असती तर आम्हाला खुशी झाली असती. पण तपास यंत्रणांनी आपला काम वाचवावा म्हणून जे लोक इझी भेटले त्यांना त्यांना टाकून दिला. काही ख आरोपी त्यांनी इन्व्हेस्टिगेशन केला नाही, पण बनावट इन्व्हेस्टिगेशन करून आम्हाला फसवला त्यांनी, फक्त लोकांना शांत करण्यासाठी.
तुम्ही मूळचे जळगावचे आहेत, बॉम्ब ब्लास्ट होत आहेत बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये, आणि थेट जळगावच्या एका व्यक्तीला अटक केली जाते, असं असं का लिंक लागली?
मी civil engineer आहे, मी इथेच शिकलो आहे जळगावमध्ये. इथे मी नोकरीला होतो मुंब जळगावला. पण माझं लग्न झालं, मला मुलं झाली, त्यावेळेस मला पगार कमी पडत होता, म्हणून मी बेटर future साठी मुंबईला गेलो. मुंबईच्या एका मोठ्या कंपनीमध्ये मी इंजिनियर होतो. कांदिवलीमध्ये माझी साईट होती, तिथे मी काम करत होतो. ज्यावेळेस ब्लास्ट झाली त्यावेळेस मी duty वर होतो. माझा attendance sheet चार्जशीटमध्ये पण लावलेला आहे. माझा mobile location कांदिवलीचंच आहे. पण त्यावेळेस ए टी एसवाल्यांना काही सापडलेलं नाही. त्यांनी काय केला, जे इझी लोक भेटले त्यांना टाकून दिला.
हा जो काही काळ गेला एकोणावीस वर्षाचा तुम्हाला कारागृहामध्ये, तुम्ही म्हणता की निर्दोष असताना जाणीवपूर्वक हे टाकलं गेलेलं आहे, असं का वाटतं तुम्हाला?
जी दोष असताना जी माझा आयुष्य यांनी बर्बाद केला आणि आमच्या घरच्यांनी जे पूर्ण त्यांचा विध्वंस झालेला आहे, तर याच्यापेक्षा मी सुटलो, मला आनंद आहे. पण मला आनंद मी व्यक्त करू शकत नाही की जे लोक निरपराध मारले गेले, जे जखमी झाले, त्यांना न्याला न्याय भेटलाच नाही. हे तपास यंत्रणांचं काम होता की त्यांनी त्यावेळेस वे वेळ घेतला असता. ठीक आहे, तुमच्याकडे वेळ नव्हता, पण त्यांनी जास्त वेळ घेतला असता आणि खरे आरोपींना पकडला असता तर मला जास्त आनंद झाला असता की ठीक आहे, त्यांना न्याय भेटला. पण लोकांना असं वाटतं की आम्ही सुटले म्हणजे आम्ही केला होता आणि त्यांना न्याय भेटला नाही. तसा नाही, सुरुवातपासून त्यांना पण माहीत होता ए टी एसवाल्यांना.
पुन्हा आता व्यवसायाला सुरुवात करणार आपल्या नव्याने?
आता मी आल्यावर जे काही घरामध्ये लोकांना त त्रास झाला आहे काय आहे, तर मग आता पुढे काय करायचं मला हे समजत नाही आहे.
आता पुढचं आयुष्य म्हणजे कसं ज- ज- ग- हे करायचा, ते हे जे मागचे trauma आहे त्याच्यातच आज मी आहे.
एकोणीस वर्षाच्या काळामध्ये आपलं आयुष्य बर्बाद झालं, पूर्ण परिवाराला त्याच्या यातना भोगाव्या लागल्या. यातनं कसं बाहेर पडायचं आता हाच माझ्यापुढे प्रश्न आहे, असा अ, प्र- प्रतिसवाल देखील asif khan यांनी आपल्यापुढे व्यक्त केलेला आहे. Chandrashekhar Neve, A B P Majha, Jalgaon.